विटा येथील देशी दारूचे दुकान बंद करावे या मागणीसाठी महिलांनी मोर्चा काढला, तर एनओसी रद्द करावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. विटा येथील यशवंतनगरमधील साळशिंगे रस्त्याजवळील देशी दारूचे दुकान बंद करावे आणि एनओसी रद्द करावे या मागणीसाठी यशवंतनगर परिसरातील महिला व नागरिकांनी मोर्चा काढला. या मोर्चानंतर तहसीलदार रंजना उंबरहंडे, विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांना निवेदन दिले गेले. विटा येथील यशवंतनगरमधील साळशिंगे रस्त्याजवळ हिम्मत जाधव यांचे देशी दारूचे दुकान आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहरातील सर्व दारू दुकाने बंद झाली आहेत, परंतु हे एकमेव दारू दुकान सुरू असल्याने मद्यपींची या दारू दुकानावर वर्दळ वाढली आहे. त्यामुळे या परिसरातील महिला, युवती व नागरिकांना मद्यपींचा नाहक त्रास होऊ लागला आहे. त्यामुळे महिला सुरक्षितता धोक्यातही आली आहे. त्यामुळे आज संतप्त झालेल्या महिला व नागरिकांनी मोर्चाने जाऊन तहसीलदार रंजना उंबरहंडे, विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांना निवेदन दिले.
प्रभाग क्रमांक 2 मधलं दारूचं दुकान हे उठवलंच पाहिजे सगळ्यात पहिली, कारण लेडीजला सकाळी 10 वाजल्यापासून तिथून जाता येत नाहीत. आता मुलांच्या शाळा चालू होणार आहेत, कारण सगळी गाडीवर पडलेले. स्वतः मला त्यांनी धक्का परवा दिले. रात्रीचं तर फिरण्याची सोयच राहिलेली नाही. त्यामुळं शासनानं किंवा कोणीही असलं तर त्याचा योग्य ही करून आम्हाला ते दारूचं दुकान गावाच्या बाहेर गेलं पाहिजे. ती बंद करा ही आमचा काय त्याच्याशी संबंध आहे. गावाच्या बाहेर आमच्या इथनं दुकान उठलं पाहिजे ही सगळ्यांच्या तर्फे मी स्वतः हे निवेदन करते.
तसं राहायला आहे, दारूचं दुकान आहे. ती कुठेही घालू दे, आमच्या एरियात नको, एरिया खराब होईल आमचा. आणि मुली येत्यात जात्यात शाळेला, एकही मुलगी फिरलं नाही. बायका माणसांनी यायला रस्ता नाही, तर पण माणसाची अशी खिची आहे, खिची धक्का देऊन पडली. संडासला गेली तरी म्हणलं मला सुद्धा एकानं धक्का दिला, बाजू देत नाही.
आणि रस्त्यावर गाड्या आता आहेत तिथं उभ्या फोर व्हीलर, त्या सुद्धा काढल्या पाहिजेत, कारण लेडीजला येताना गाडी समोरून आली की थांबावं लागते.
हा समज मला हे कुठेही घाल, दुकान हे बंद झालं पाहिजे कायमच.
चांगली.